Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
प्रकारे आम्ही कुठे कंप्लेंट येऊ देणार नाही, कारण की आमच्या वर विलास फापाळे, डीजी Hulawale, Umaji Kale, Shankar Hulawale अशी कोर कमिटी आहे जी हे चुकीचं काम कधी होऊ देणार नाही. आम्ही केलं नाही तेही पुढे होऊ देणार नाही. 1000 कोटीचं उद्दिष्ट गाठायचं आहे. अधिकतर वेळ न घेता फक्त 2 उदाहरणं देतो. ही निवडणूक का लागते? सगळ्यांचं होतं की 1 कोटी वाचवायचं, ही निवडणूक का लागली? त्यातली फक्त 2च उदाहरण देतो, 100 उदाहरण आहे. मग मॅडम एक फाईल आली आकुर्डीची, आत्ताच एक 6 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल. आकुर्डीची फाईल आली होती. त्यांनी आम्हाला क्लिअर कट पुण्यामध्ये प्रॉपर्टी घ्यायची, लोन पाहिजे, 40 लाखाचं लोन पाहिजे. आम्ही तयार झालो, फाईल पूर्ण आली. प्रॉपर्टी पुण्यामध्ये, काम करणारी व्यक्ती तामिळनाडूमध्ये. आता तुम्ही सांगा, कर्ज अधिकारी जाऊन तामिळनाडूमध्ये कसा शोधणार? आणि उद्या फेक पेपर बनवून ही प्रॉपर्टी विकली पण जाईल. अशांना आम्ही लोन कसं द्यायचं? आम्ही ते रिजेक्ट केलं. पण माजी अध्यक्षांनी जीवाचा पार उहापोह केला, तमाशा केला आणि बोलले काही करून ही फाईल झाली पाहिजे. आम्ही ते रिजेक्ट केली. ते फक्त पहिलं उदाहरण झालं, असे 100 उदाहरण आहेत. दुसरं उदाहरण, सुरेश सावंत का नको, त्यांना का नको आहे, याचं कारण आहे. किंवा भरत फापाळे का नको, चंद्रकांत Hulawale का नको, हे लोक का नको, याचं अजून एक उदाहरण आहे. माजी अध्यक्षाचंच उदाहरण आहे. याच 5-6 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल, भोसरीमधनं एक फाईल आली होती, भोसरीची आकुर्डी शाखा सगळं व्यवस्थित होतं, पण सुरेश सावंतने जेव्हा डॉक्युमेंट चेक केले, आम्ही डॉक्युमेंट चेक केले तर फ्रॉड PF paper निघाले, ज्याला वर कंपनीचं नाव नाही, GST number नाही, काही नाही, काही नाही. टोटल फ्रॉड पेपर PFचे पकडण्यात आले. आणि याच्या पाठी माजी अध्यक्षांनी पुन्हा 15 ते 20 दिवस अखंड तांडव केलं. त्यावेळेस आम्हाला लक्षात आलं की यांचा उद्देश काय. असे 100 उदाहरणं आहेत. आणि सुरेश सावंतने ते पकडलं म्हणून सुरेश सावंत नको. अशी खूप उदाहरणं आहेत. आपण संस्थेला कुठेतरी डाग लागू नये म्हणून काही गोष्टी आपण गप्प बसतो, मूग गिळतो आणि ह्या फायली आम्ही होऊ दिल्या नाही. आणि जसं DG Hulawale बोलले की आजपर्यंत HG Hulawale साहेबांचा कारभार निष्कलंक होता, मुलाचाही राहावा. आम्ही पूर्ण 2.5-3 वर्ष पूर्ण प्रयत्न केला, नाही होऊ दिला. आणि म्हणूनच आज आम्हाला बाजूला सारलं जात आहे का? कारण की ही जी 600 कोटीपर्यंत गेलेली पतसंस्था आहे ही की कुठंतरी त्यांचा आर्थिक स्रोत व्हावा, रिटायरमेंट झालेली आहे त्यांचा काहीतरी आर्थिक स्रोत व्हावा, काहीतरी जीवनात काही चांगलं व्हावं त्यांच्या सभासदांच्या नाही. जिथं आम्ही 10% लाभांश देतो तिथं आम्हाला त्यालाही विरोध झाला, तुम्ही 10% लाभांश कसा देता, 7च द्या. मी बोललो नाही, हा आज 10% आहे, पुढच्या वर्षी मी हा 12% करेन, हा माझा शब्द होता. आणि याच वर्षी आम्हाला तो 12% होत होता. जर आपण तो इलेक्शन निधी 1 कोटीचा वाचवला असता, यासाठी आम्ही शेवटपर्यंत जीवाचं रान केलं. आणि फायली चांगल्या आहेत. मागच्या 2.5 वर्षाचा कालावधी बघा, NPA थकीतमध्ये असलेल्या ज्या तारणी कर्जाच्या फायली आहेत त्याची संख्या खूप कमी आहे. इतक्या उत्कृष्टपणे कर्मचारी वर्ग काम करतो, अधिकारी वर्ग काम करतो, संचालक मंडळही काम करतं, पण फक्त काही लोकांना कुठेतरी आपला स्वार्थ साधता येत नाही, म्हणून ही निवडणूक लागली गेलेली आहे.
यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित संचालक मंडळाची 2025-30 वर्ष जनसेवा पॅनलला या ठिकाणी आपण सर्वजण पाठिंबा देण्यासाठी जनसेवा पॅनलच्या वतीने जनसेवा पॅनलवरती प्रेम करणारे शुभचिंतक सभासद आज आपण या ठिकाणी आलो आहोत. मित्रांनो, जर खरं सांगायचं ठरलं ना तर सध्याच्या या काळामध्ये ना आता काय आहे, आपण एक म्हण आहे, चहापेक्षा किटली गरम, पण आता चहापेक्षा कपबशीच जास्त गरम झाली. त्याचं कारण असं की हा पॅनल जर पाहिला ना तुम्ही गेल्या पंचवार्षिकचा, त्यातले फक्त 4 जण गेलेत. आणि हे 4 जण का गेले की आतापर्यंत संस्थेचा असलेला विकास आणि आता ह्या गेल्या 2 ते 5 वर्षामध्ये संस्थेतले माननीय अध्यक्ष संकेत हुळवळे साहेब आणि सुरेश सावंत साहेब यांनी गेल्या 2.5 ते 3 वर्षामध्ये सर्व सभासदांना, म्हणजे आतापर्यंत तर विकासाची वाटचाल चालूच होती, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षात संस्थेने असे काही निर्णय घेतलेत की अतिशय वाखणण्याजोगे आणि कौतुकास्पद आहे. म्हणजे सभासदांना 10% लाभांश म्हणजे डिव्हिडंड दिला, सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आतापर्यंत असं कधीच झालं नाही. सगळे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचारी वर्गाला एक विलक्षण वेतनवाढ म्हणजे 18%, जवळपास 18%, बरोबर ना, 28% कर्मचारी वर्गाला वेतनवाढ दिली. म्हणजे आज जवळपास संस्थेचे कर्मचारी आज आपल्या बँकेत जे कामं करतात त्या कर्मचाऱ्यांच्या तोडीस तोड कामं करून तेवढा कर्मचारी वर्ग वेतन घेतोय. अशी सगळी घोडदौड विकासाची चालू असताना काही समाजकंटक ज्यांना असं वाटतं की नाही आपणच राहायला पाहिजे, आपणच आपल्याशिवाय नाही, अशा काही गोष्टींनी येऊन यातले फक्त 4 जण तिकडे गेलेत.
सर्व सभासदांना, मतदार बंधू भगिनींना जनसेवा पॅनलतर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो व यशोमंदिरसाठी लाभदायक ठरो हीच इच्छा.
यशोमंदिर परिवारावर खऱ्या अर्थाने प्रेम करणारे आणि यशोमंदिरचे खऱ्या अर्थाने आधारस्तंभ असणारे सर्व सभासद यांना मी पाडव्याच्या निमित्ताने उद्या सर्वांना असे आवाहन करतो की पाडव्याच्या निमित्ताने विरोधकांना पाडून आपल्याला गुढीपाडव्याच्या निमित्ताने निर्धार करून येत्या 6 एप्रिल 2025 रोजी विमान या निशाणीवर शिक्का मारून जनसेवा पॅनलला विजयी करायचे आहे. त्यानिमित्ताने अजून एकदा सांगावं असे वाटते की येताना आपल्यासोबत आपले ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड बरोबर घेऊन येऊन मतदान करायला विसरायचे नाहीये. पाडव्याच्या निमित्ताने तुम्हाला आम्हाला सर्वांना निर्धार करायचा आणि पुन्हा एकदा सर्व सभासदांना पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
जनसेवा पॅनलचा
एन.जे. Hulawale साहेबांचा
विजय.